आहेत. साहेब, काय सांगाल, काय जाहीरनामा असणार आहे तुमचा सर्वप्रथम?
या parbhani loksabha मतदारसंघातला शेतकरी, युवक आणि युवती हा सुजलाम सुफलाम आणि त्याच्या चेहऱ्यावर हास्य दिसलं पाहिजे. This is my first agenda आहे. या भागातला रस्ते असतील, सिंचनाचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल किंवा इंडस्ट्रीयल सेक्टरच्या माध्यमातून युवकांना जी दुसऱ्या राज्यात, दुसऱ्या मुंबई पुण्याला जावं लागतंय, ते माझ्याच मतदारसंघात युवक कसे राहतील त्यासाठी मी काम करणार आहे. उद्या एखादा पेशंट या मतदारसंघातला आजारी पडला तर हैदराबादला किंवा संभाजीनगरला जाण्यापेक्षा त्याला तिथंच सोय कशी मिळेल आणि एज्युकेशन हबच्या दृष्टीनं परभणीमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे नाही, टेक्निकल कॉलेजेस नाही, त्या शिक्षणाच्या दृष्टीनं मी ह्याच्यावर काम जास्त करण्याचा प्रयत्न करणार आहे.
हा जो बालेकिल्ला आहे शिवसेनेचा तो कसा मोडीत काढणार आहात तुम्ही?
आता शिवसेनाही माझ्याबरोबर आहे ना, बाळासाहेबांची शिवसेना, एकनाथ शिंदे माझ्याबरोबर आहे, खान बी माझ्याबरोबर आहे आणि बाण बी माझ्याबरोबर आहे, त्यामुळे काय काळजी करायचं काम नाही.
बरं साहेब, किती लीड असणार आहे तुम्हाला?
मी अजितदादाची राष्ट्रवादी माझ्याबरोबर आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना माझ्याबरोबर आहे, देवेंद्र फडणवीसचा भारतीय जनता पार्टी माझ्याबरोबर आहे, मोदी माझ्याबरोबर आहे, रामदास आठवलेंचा RPI माझ्याबरोबर आहे, मग राज ठाकरेंची मनसे माझ्याबरोबर आहे, सदाभाऊ खोत आहेत, प्रहारचे आमचे नेते आहेत, ते सारेच लोक असल्यामुळं ह्यांची ताकद आहे ती माझी. पंकजताई, भाजपचं नाव घेतलं, पंकजताई माझी बहीणच आहे ना, त्यामुळे काय प्रश्न आहे. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ती सर्व माझे असल्यामुळं आज जनतेनं जे इलेक्शन हातात घेतलं या स्वतःच्या गाड्या, स्वतःचा पैसा खर्च करून ती मंडळी आज इथं आलेली आहेत. त्यामुळं माझी अपेक्षा आहे की 3 ते 3.5 लाखाच्या लीडनं मी निवडून येण्याची शक्यता आहे.
आपण पाहतोय की 3.5 ते 3 लाखाच्या मताधिक्याने निवडून येण्याची शक्यता त्यांनी वर्तवण्यात आलेली आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी अजय गाडे, जालना.
माझ्यावर मुस्लिम समाज आहे, दलित बांधव आहेत, शेतकरी आहेत, मराठा समाजाचंही मोठ्या प्रमाणात मतदान मिळणार आहे मला. मराठा समाज, सारे नेते माझे आहेत ते मराठाच आहेत, सर्व मराठाच आहेत. त्यामुळं मराठा समाजाबद्दल जे गैरसमज केला जातो ते तसं काय होणार नाही. मुस्लिम समाज देखील माझ्याबरोबरच आहे. काल 20 वर्षातून दर्ग्यावर, मी प्रत्येक दर्ग्यात जातो, माझे विरोधक काल 20 वर्षातून तिथं आले, कारण मी होतो म्हणून ते आले. त्यामुळे माझं म्हणणं आहे की सब समान तो देशमान, सर्वांच्यासाठी हिताचं मी करण्याचा प्रयत्न करतो.
आपण पाहतो की हितासाठी करण्यात येत असल्याचं त्यांच्याकडून म्हटले जात आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी अजय गाडे.